गेली दोन दिवसापासून महाराष्ट्रभर एकच चर्चा आहे, ती म्हणजे निंबाळकर सर यांची झालेली हत्या. पैशाच्या आर्थिक व्यवहारावरून झालेली ही हत्या खरं तर हजारो बैलगाडा शौकीनांच्या मनाला चटका लावून गेली. महाराष्ट्राचा अभिमान आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान याला कुठेतरी गालबोट लागतंय का? खरं तर ही बैलगाडा शर्यती बैलगाडा शर्यत महाराष्ट्राचा खरं तर अभिमान, स्वाभिमान आहे आणि देशाच्या कानाकोपऱ्यात या महाराष्ट्राचा आवाज बैलगाडा शौकीनांच्या माध्यमातून आणि बैलगाडा मालकांच्या माध्यमातून खरं तर गाजतोय. आणि अशा पद्धतीचा प्रकार गेली दोन तीन वर्षापासून सलग वारंवार घडतोय. सत्ता आणि पैशाची नशा या गोष्टीमुळे कुठंतरी बैलगाडा शर्यतीला गालबोट लागतंय का, असा अनेकांना प्रश्न पडतोय. तर या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे ते तुम्ही कमेंटमध्ये कळवा. रणजीत निंबाळकर सर यांना न्याय मिळणार का, की राजकीय दबावातून हे प्रकरण थंडावलं जाणार, तेही तुम्ही कमेंटमध्ये कळवा. आणि पाहत राहा संवाद महाराष्ट्राचा यूट्यूब चॅनल. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.